कथा या ठिकाणी आहे. रात्री अचानकपणे आमच्या वडिलांना एक स्वप्न पडलं आणि त्याच्यानंतर त्या स्वप्नात जे ठरलं होतं त्याप्रमाणे या ठिकाणी प्रतिष्ठापना झाली. त्याच्यानंतर ज्या ज्या लोकांचे प्रश्न सर्वसामान्य अवतार माझ्याकडे येतील, कुठल्या कोणाकडे येतील, त्यांच्याकडे ते प्रश्न सुटले जातील. त्यांना आम्ही सांगतो की साईबाबांकडे जा. त्या ठिकाणी बाबांचं दर्शन घेतात, त्या ठिकाणी आपली तक्रार मांडतात, आपली व्यथा मांडतात, आपली दुःख मांडतात आणि त्यांचं त्या ठिकाणी भलं होतं, त्यांच्या प्रश्नाला उत्तर मिळतं, त्यांचं दुःखाचं सुखात रूपांतर होतं. अशा प्रकारची एक या प्रसिद्धी या ठिकाणी आहे. आणि यावर्षी विशेष करून बऱ्याच साई भक्तांची मागणी होती की आम्ही सर्वांनी आमच्या स्वइच्छेने या ठिकाणी भंडारा आयोजित करतो. मोठ्या प्रमाणामध्ये भंडारा या ठिकाणी अपेक्षा नसताना या ठिकाणी झाल्या. जवळजवळ आतापर्यंत 2-2.5 हजार लोक जेवलेले आहेत. अजून बराच वेळ बाकी आहे आणि एक चांगल्या प्रकारचं कार्य यात होत आहे. कोरोनासारख्या महामारीला सामोरं जाताना देखील साई भक्त या ठिकाणी कार्यक्षम पद्धतीने काम करत होते आणि अशा प्रकारचं प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला अडचण असेल त्या त्या वेळेला साई भक्ताचे ट्रस्टचे जेवढे मेंबर आहेत त्या ठिकाणी वैयक्तिकरित्या काम करतात. आणि त्याच्यामुळे यावर्षी देखील मी साई भक्तांना शुभेच्छा देतो आणि अशा प्रकारचा साईबाबांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहू द्या अशी साई चरणी प्रार्थना करतो.